नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण kalyan_dombivili भरती जी आहे यामधील कल्याण डोंबिवली विशेष जे प्रश्नसंच असणार आहेत, ओके, कल्याण डोंबिवली महानगरपालिका विशेष प्रश्नसंच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. म्हणजेच K D M C special प्रश्न या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत, जे की उद्या होणाऱ्या परीक्षेकरता खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, सर्वात पहिला प्रश्न आपला या ठिकाणी बघूया आपण काय आहे. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची स्थापना ही कोणत्या वर्षी झाली असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे त्र्याऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी की एकोणीसशे एक्क्याण्णव. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका जी आहे तिची स्थापना विद्यार्थी मित्रो ही एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये झाली होती. कधी? एकोणीसशे ब्याऐंशी. पर्याय क्रमांक बी एकोणीसशे ब्याऐंशी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, एकोणीसशे ब्याऐंशी पर्याय क्रमांक सी याचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, K D M C म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्या दोन शहरांच्या एकत्रीकरणाने स्थापन झाली? कल्याण व ठाणे, डोंबिवली व भिवंडी, कल्याण व डोंबिवली की अंबरनाथ व कल्याण. तर विद्यार्थी मित्रो, ही जी आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही कल्याण व डोंबिवली. ओके, बघा या ठिकाणी K D M C इथंच आहे. पर्याय क्रमांक सी कल्याण व डोंबिवली आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? बघा, ही जी आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? पर्याय बघा, मुंबई, ठाणे, पालघर की रायगड. तर कल्याण डोंबिवली ही जी महानगरपालिका आहे ती ठाणे जिल्ह्यामध्ये येते. पर्याय क्रमांक बी ठाणे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा सध्याचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त कोण आहे? तर श्री अभिनव गोयल. कोण आहे? तर श्री अभिनव गोयल हे सध्याचे आयुक्त आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्पेशल असं हे सेशन आहे, त्यामुळे सर्वांनी हे सेशन अगदी शेवटपर्यंत बघायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, K D M C चे मुख्यालय कोणते आहे? म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे मुख्यालय आहे हे कुठे आहे? डोंबिवली पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली पश्चिम, कल्याण पूर्व. तर K D M C चं मुख्यालय विद्यार्थी मित्र कुठे येतं? तर डोंबिवली पश्चिम. ओके, डोंबिवली पश्चिम पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्र पुढील प्रश्न बघा, K D M C ची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती होती? म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची लोकसंख्या जी आहे ती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती होती? सुमारे दहा लाख, सुमारे बारा लाख, सुमारे पंधरा लाख, सुमारे अठरा लाख. विद्यार्थी मित्र या प्रश्नाचं योग्य असं उत्तर काय असणार आहे? तर सुमारे अठरा लाख, म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी लोकसंख्या होती किती होती? तर ही होती सुमारे अठरा लाख.
यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc अंतर्गत प्रभागांची संख्या किती आहे? ओके, की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत जे प्रभाग येतात तर एकूण किती प्रभाग आहेत याच्यामध्ये? चौवेचाळीस, एकशे बावीस, सत्याहत्तर की एकशे तेहतीस? विद्यार्थी मित्रो, एकशे बावीस प्रभाग याच्यामध्ये येतात. पर्याय क्रमांक बी एकशे बावीस या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रो, खूप महत्त्वपूर्ण सेशन आपण या ठिकाणी घेतो आहोत. व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नाची पी डी एफ हवी असेल तर आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिका कोणत्या महानगर क्षेत्राचा भाग आहे? पुणे महानगर क्षेत्र, नागपूर महानगर क्षेत्र, मुंबई महानगर क्षेत्र की नाशिक महानगर क्षेत्र? विद्यार्थी मित्रो, kdmc जे आहे हे मुंबई महानगर क्षेत्राचा भाग आहे. पर्याय क्रमांक सी मुंबई महानगर क्षेत्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कल्याण रेल्वे स्थानक कोणत्या मार्गावर आहे? कल्याण रेल्वे स्थानक जे आहे हे कोणत्या मार्गावर आहे? मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, दक्षिण मध्य रेल्वे की पूर्व रेल्वे? तर कल्याण रेल्वे स्थानक जे आहे हे मध्य रेल्वेच्या मार्गावरती आहे. पर्याय क्रमांक ए मध्य रेल्वे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर kdmc मुख्य महसूल स्रोत कोणता आहे? बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा मुख्य महसूल स्रोत या ठिकाणी विचारलेला आहे, तर तो कोणता आहे? मालमत्ता कर. ओके, ऑप्शन ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिके कोणत्या प्रकारची संस्था आहे? बघा, kdmc ही कोणत्या प्रकारची संस्था आहे? जिल्हा परिषद, नगर परिषद, ग्रामपंचायत की महानगरपालिका? विद्यार्थी मित्रो, ही काय महानगरपालिका आहे. पर्याय क्रमांक बी महानगरपालिका आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc अंतर्गत कोणती नदी वाहते? ओके, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत म्हणजे त्या सरहद्दीमध्ये कोणती नदी वाहते? उल्हास नदी, भीमा नदी, वशिष्ठी नदी की वारधा नदी? विद्यार्थी मित्रो, त्या ठिकाणी जे उल्हास नदी वाहते, पर्याय क्रमांक ए उल्हास नदी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न, kdmc मध्ये बस सेवा कोण चालवते? बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये बस सेवा जी आहे कोण चालवते? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा, बेस्ट मुंबईसाठी आहे, ओके, मुंबई महानगरपालिकेसाठी. M S R T C Maharashtra राज्य मार्ग परिवहन, ठाणे तर असणार नाही, हे ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट होतात. ओके, सहज. त्याच्यामुळे kdmc परिवहन मंडळ पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc ने ई गव्हर्नन्स सेवा कोणत्या वर्षी सुरू केली? तर विद्यार्थी मित्रो, kdmc ने ई गव्हर्नन्स सेवा ही दोन हजार पाच मध्ये सुरू केली. ओके, पर्याय क्रमांक बी दोन हजार पाच आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, K D M C Kalyan Dombivli municipal corporation म्हणजेच कल्याण_डोंबिवली महानगरपालिका हिने स्मार्ट सिटी स्पर्धेत कोणत्या वर्षी भाग घेतला? दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा की दोन हजार एकोणीस? विद्यार्थी मित्रो, दोन हजार पंधरा पर्याय क्रमांक बी आपल्या या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc क्षेत्रातील प्रमुख औद्योगिक वसाहत कोणती आहे? बघा, कल्याण_डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील प्रमुख औद्योगिक वसाहत कोणती आहे असा प्रश्न आहे. Ambernath M I D C, Dombivli M I D C, Taloja Amb M I D C की Boisar M I D C? तर विद्यार्थी मित्रो, प्रमुख म्हटलं तर डोंबिवली, कल्याण_डोंबिवली लक्षात असू द्या. यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc चे अधिकृत संकेतस्थळ कोणते आहे? कल्याण_डोंबिवली महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ विचारलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रो, kdmc, okay, काय kdmc म्हणजेच पर्याय क्रमांक A W W W dot K D M C dot in हे याचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर kdmc च्या अंतर्गत स्वच्छता मोहीम कोणत्या नावाने राबवली जाते? बघा, स्वच्छ kdmc अभियान, मिशन क्लीन kdmc, स्वच्छ भारत अभियान की ग्रीन kdmc? तर विद्यार्थी मित्रो, या प्रश्नाचं उत्तर आहे स्वच्छ भारत अभियान. ओके, स्वच्छ भारत अभियान पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. थोडासा कन्फ्युजिंग हा प्रश्न आहे, लक्षात असू द्या. kdmc च्या अंतर्गत स्वच्छता मोहीम म्हटलं तरी ती स्वच्छ भारत अभियानच मोहीम आहे. ओके, चला हा प्रश्न तुम्ही या ठिकाणी I am P म्हणून नोट डाऊन करून ठेवा, म्हणजे हा कन्फ्युजिंग प्रश्न या ठिकाणी आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तसेच साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल, ही पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर ही पी डी एफ मिळवण्यासाठी तुम्हाला आपलं telegram channel जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, kdmc मध्ये किती अग्निशमन केंद्रे आहेत? बघा, कल्याण_डोंबिवली म्हणजे kdmc मध्ये किती अग्निशमन हे आहेत? दोन, तीन, चार की पाच? तर विद्यार्थी मित्र, त्याच्यामध्ये किती आहेत? चार. ओके, अग्निशमन यंत्र किती आहेत? चार सेवा संस्था. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, kdmc मध्ये कचरा व्यवस्थापनासाठी कोणती आधुनिक पद्धती वापरली जाते? कल्याण_डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी कोणती आधुनिक पद्धत वापरली जाते? खुल्या मैदानात टाकणे नाही, ही आधुनिक पद्धत आहे का? नाही, ही तर नष्ट होणार. समुद्रात सोडणे ही देखील नाही. हे दोन्ही ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट. ओके, बघा आता कचरा प्रक्रिया आणि लँडफिल. तर विद्यार्थी मित्रो, आधुनिक पद्धत म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे लँडफिल पद्धत त्या ठिकाणी वापरल्या जाते. पर्याय क्रमांक बी लँडफिल पद्धत. ओके, ही या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे, लँडफिल. ओके, चला मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे.
कमेंट करायचे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, kdmc हद्दीत कोणता ऐतिहासिक किल्ला येतो? बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये कोणता ऐतिहासिक किल्ला येतो असा प्रश्न आहे. प्रतापगड, वारणा किल्ला, लोणावळा किल्ला की बोरिवली? तर विद्यार्थी मित्रो, kdmc हद्दीमध्ये जो किल्ला येतो तो आहे कल्याणचा. ओके, किल्ला कल्याण, पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके विद्यार्थी मित्रो, सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc क्षेत्रातील प्रमुख बाजारपेठ कोणती आहे? kdmc क्षेत्रातील प्रमुख बाजारपेठ कोणती आहे? फुले मार्केट डोंबिवलीचं, कल्याण गांधी मार्केट कल्याणचं, ए आणि बी दोन्ही. तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी दोन्ही महत्वाचे आहेत त्या प्रमुख बाजारपेठा, पर्याय क्रमांक ए व बी दोन्ही म्हणजेच ऑप्शन सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. kdmc मध्ये पाणी पुरवठा प्रामुख्याने कोणत्या प्रकल्पावर अवलंबून आहे? ओके, कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये पाणी पुरवठा जो प्रामुख्याने कोणत्या प्रकल्पावर अवलंबून आहे? भावली धरण, उल्हास नदी, भातसा धरण की वाशी धरण? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा, भातसा धरण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक सी. ओके, कशावर आहे प्रामुख्याने? या ठिकाणी भातसा धरणावरती हा या ठिकाणी जो पाणी पुरवठा आहे तो अवलंबून आहे. यानंतर kdmc अंतर्गत कोणता प्रमुख सण विशेष आकर्षण ठरतो? बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये कोणता सण आहे जो विशेष आकर्षण ठरतो? होळी, नवरात्री, गणेशोत्सव की दीपावली? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी बघा महत्वपूर्ण ठरतो तो कोणता आहे? तर गणेशोत्सव. पर्याय क्रमांक सी गणेशोत्सव हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. नुकताच पार पडलेला आहे, हा त्या ठिकाणी विशेष आकर्षण ठरतो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, kdmc क्षेत्रातील प्रमुख वाहतूक समस्या कोणती आहे? बघा, प्रमुख वाहतूक समस्या म्हटलं तर वाहतुकीची समस्या एकच आहे या ठिकाणी, वाहतूक कोंडी. पर्याय क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर kdmc मध्ये ऑनलाईन मालमत्ता कर भरण्याची सुविधा ही केव्हापासून सुरू करण्यात आली, कोणत्या सालापासून सुरू करण्यात आली असा प्रश्न आहे. दोन हजार सात, दोन हजार अकरा, दोन हजार पंधरा की दोन हजार अठरा? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असणार आहे दोन हजार सात. ओके, पर्याय क्रमांक ए दोन हजार सात पासून जे आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत ऑनलाईन मालमत्ता कर भरण्याची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ओके, चला अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रो महत्वपूर्ण पंचवीस प्रश्न आपण या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिका विशेष असे प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहेत. ओके, बघा तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. आणि आपण उद्यापासून आपल्या चॅनलवरती डेली जे असणार आहे तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या पेपरचं विश्लेषण आपण घेणार आहोत. ओके, आणि जर तुम्हाला या प्रश्नांची पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्याकरता आपलं telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया तर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.